बाबासाहेब म्हणतात डोळ्यातून पाणी येतं. आणि खरोखरच आणि आपण बाबासाहेबासाठी जीव द्यायला तयार आहे, पण बाबासाहेब ज्याच्यात नाही तर बाबासाहेब डोळ्यात पाणी आणून वंदन होत नाही. तर लढायला शिका आणि लेकरं शिकवा, लेकरं घडवा. कारण गाडगे महाराजांनी प्राण सोडला वीस डिसेंबरला. तेवढंच नाही, एक महिला होती, लेकराला जन्म दिला होता, चार दिवस झाले तिची डिलिव्हरी झाली होती. तर मी सुरुवात करत आहे. तर मला सांगा, वाहेगाव बाजार, गावाचं नाव बरोबर आहे? हा, हा? बाजार वाहेगाव आणि तालुका बदनापूर, जिल्हा जालना, बरोबर का? या ठिकाणी प्रबोधनाला मी सुरुवात करत आहे. तर बघा, आज बाबासाहेब आंबेडकरांचं दुःखाचा दिवस आहे. सहा डिसेंबर हे आहे, हे महिना येत आहे. कारण आज बाबासाहेबाचं हे नाव घेता सहा डिसेंबर आलं की माणसाच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात, माणसाला दुःख असतं. तर माझे आज आपण बघा, बाबासाहेबाचं सहा डिसेंबर दिवस आलं, आपण डोळ्यात पाणी आणतो, बाबासाहेबाचा फोटो लावतो, त्यांना आदरांजली देतो, त्यांना मानवंदना देतो आणि गावगाव तिथं आपण. पण बाबासाहेब आज मला सांगा, पुतळ्यात आहेत का? आहेत का बाबासाहेब? बाबासाहेबासाठी आपण ताहो फोडून रडतो, पण बाबासाहेब आज पुतळ्यात नाही. बाबासाहेब म्हणतात, माझी सोन्याची जरी मूर्ती बसवलो तरी ते मी नाही. पण बाबासाहेब आज आपल्याला काय म्हणतात? कारण बाबासाहेबांना आपला रमाई गेल्यानंतर बाबासाहेबाची सेवा करणारा, म्हणजे रमाई सोडून गेली, बाबासाहेबाचं मायेचं छत्र हरवलं, मायेची सावली देणारी ती रमाई सोडून गेली आणि बाबासाहेबाला मायेने पोरके झाले. पण त्यांना जवळ बसणारा, रात्रंदिवस त्यांची सेवा करणारा त्यांचा प्रियकर रतू नानकचंद बसायचे. बाबासाहेब म्हणायचे, रतू तुम्ही घरी जा, पण लवकर या सकाळी. रतू घरी गेले आणि परत आले. परत आल्यानंतर बाबासाहेब आल्या, रतू म्हणतो, साहेब, बाबासाहेब म्हणतात, रतू तू घरी गेला नाहीच का? तर रतू म्हणतो, मी जाऊन आलो, मी जाऊन आलो. मग जाऊन आल्यानंतर रतू काय म्हणतो, साहेब, बाबासाहेब म्हणतात, रतू आज मला किती त्रास झाला.
आज मी स्वतःसाठी काय केलंय? स्वतःसाठी काहीच केलं नाही. अरे मला किती संघर्ष करावा लागला, मला आयुष्यात किती अडचणी आल्या, मला किती त्रास झाला, किती लोकांनी धमक्या दिल्या, पण मी एक रामजी सुभेदाराचा मुलगा होतो. अरे त्या सैनिक, कारण आज मोठ्या अशा शूरवान म्हणजे अशा शूरवीर शूरवीर आणि समता आपलं सैनिक म्हणून मिलिटरीमध्ये काम करणारा रामजी सुभेदारांचा मी पट्ट्या मुलगा आहे. पण मी अशा वादळाला घाबरणारा नाही. बाबासाहेब रतूला शेवटचं बोलतात, रतू माझ्या संसारामध्ये माझ्या संसाराकडे मी लक्ष दिलं नाही. माझी चार लेकरं गेले, माझे चार लेकरं गेले, माझी जीवापाड प्रेम करणारी साथ देणारी रमाई सोडून गेल्या. माझा मुलगा यशवंत त्यांच्या लग्नात सुद्धा नव्हतो रतू, मी स्वतःच्या मुलाच्या लग्नात सुद्धा नव्हतो रतू. अरे मी स्वतःच घर सुद्धा स्वतःच्या नावावर केलं नाही. अहो असा बाबासाहेब स्वतः बॅरिस्टर होते, पण स्वतःसाठी बाबासाहेबांनी कधीच काय केलं नाही. असा कार्यकर्ता, असा नोकर वर्ग याच्यावर कधीच वेळ आली नाही. एवढं दुःख, एवढं संकट, एवढं बाबासाहेबाच्या वाटेला आलं माझ्या. अहो स्वतःच्या लेकराला माती करायला सुद्धा पैसे नव्हते, स्वतःच्या पत्नीला वाचवता सुद्धा आलं नाही, पण बाबासाहेबांना माझ्या स्वतःचे लक्ष जर दिलं जर असतं तर किती मोठे झाले असते. पण बाबासाहेब रतूला म्हणतात, रतू आता मी शेवटपर्यंत राहणार नाही, पण रतू आज मी या देशाला दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस राहून या देशाला मी घटना दिली. हे घटना राबवणारे चांगले असतील का? ही जर घटना चोरांच्या हातात गेली तर काय होईल? बघा आज खून, मारामारी, बलात्कार झाला. आज संविधानाप्रमाणे देश चालतोय का? पण आज जर देश खाजगीकरण झाला तर सगळं धोक्यात आहे, आहे का नाही बरं? तर मी या देशाला घटना दिली, किती सुंदर दिली हे महत्वाचं नाही, तर त्या घटनेची अंमलबजावणी करणारे आणि घटनेप्रमाणे चालणारा समाज हा पाहिजे, हे बाबासाहेब म्हणतात. आणि बघा आज काय झालंय दादा, सगळं खाजगीकरण वाढत चाललं, चाललं का नाही? अहो बाबासाहेब आपल्या रतूला एवढंच म्हणतात, अरे रतू माझ्या मला डोक्यावर घेऊन नाचू नका, माझे विचार डोक्यात घ्या. अरे रतू माझ्या नावाचा जय जयकार करू नका, माझ्या समाजाला जाऊन सांग, तर ना माझे विचार डोक्यात घ्या. शंभर वर्ष शिळी होऊन जगण्यापेक्षा पाच दिवस वाघासारखे जगा. जा तुमच्या घराच्या भिंतीवर लिहा, शासन करते जमात बना. बाबासाहेब म्हणतात रतू, अरे रतू माझ्या समाजाला जाऊन सांग रतू, नुसतं माझे फोटो लावचाल, माझ्या जयंत्या करचाल, मी गेल्यानंतर मला आदरांजली घेचाल, मला मानवंदना घेचाल, पण त्याच्यात नाही. पण मी माझे विचार आहे, हे विचार जिवंत ठेवा आणि हे विचार ह्या अंधाराला दूर करून हे जास्त धम्म वाढवा. विहारात चला, विहारामध्ये वंदन करा. पण आज जास्त गरज कुणाला आहे विहारात येण्याची? तरुण पिढी. पण आज आमची तरुण पिढी वाया चालली, लेकरं वाया चालले. लेकरांना एक करा, एक बसवा विहारामध्ये. अहो बाबासाहेब आंबेडकरांनी, कारण बघा ज्यावेळेस सहा डिसेंबर या दिवशी जातात तर गाडगे महाराज आणि बाबासाहेबाची शेवटची भेट झाली. कारण गाडगे महाराज बाबासाहेब खूप आजारी, गाडगे महाराज खूप आजारी पडले आणि बाबासाहेब त्यांना भेटायला गेले. बाबासाहेब कुणाला भेटायला जात नसायचे, पण गाडगे महाराजाला गेले. गाडगे महाराजाचे डोळे भरून आले. गाडगे महाराज म्हणतात, साहेब तुम्ही मला भेटायला आले, तुम्ही तुमचा वेळ काढून इथवर आलात, पण साहेब तुमचा वेळ कशाला, तुमचा वेळ तुमच्या कामी लावा. नाही, तुम्हाला भेटणं माझं काम आहे. दोन घोंगड्या आणल्या होत्या, ह्या दोन घोंगड्या घेतल्या. गाडगे महाराज कुणाचं काय घेत नसायचे, पण बाबासाहेबाच्या दोन घोंगड्या स्वीकारल्या. आणि गाडगे बाबासाहेब म्हणतात, मी बौद्ध धम्म घेत आहे, घेऊ का नको? तर घ्या, कशाला वेळ लावताय, आपला बौद्ध धम्म आहे, घ्या, स्वीकारा, या देशाला धम्म घ्या. ही शेवटची भेट झाली आणि गाडगे महाराज बाबासाहेबाला भेट शेवटची झाली. विचार करा. पण माझ्या बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस मला सांगा, आमच्या चळवळी पुढे चालल्या का मागं चालल्या? कुठं चालल्या दादा? बरोबर आहे का नाही आमची चळवळ? आज दादा विहार मोठे मोठे झाले, पण माणसं बसणारे कमी झाले. पुतळे आले, पण पुतळ्यात आहेत का? सोन्याचे पुतळे आहेत बाबा, उद्या सोन्याचे पुतळे लागतील, पण बाबासाहेब पुतळ्यात नाही, संविधान आहे. या संविधानाला जीवन ठेवा, या संविधानाच्या पाना पानात बाबासाहेब आहे. अरे सहा डिसेंबर आलं, आज आदरांजली देतो, आपण डोळ्यातून पाणी आणतो, रडतो. आज आमचा समाज आहे बाबासाहेबासाठी जीव द्यायला तयार आहे, बाबासाहेबाला मानतात. पण बाबासाहेब म्हणजे दारू पिऊ नका म्हणजे का दारू प्यायची नाही, किंवा लेकरं आज वाया चालली, लेकरं शिक्षणापासून कमी होत चालली, ते लेकरं शिकवा, लेकरं घडवा. हे बाबासाहेबांनी सांगितलं. मला जे आज सहा डिसेंबर या निमित्तानं बोलायचं आहे, हे आज दुःखाचा दिवस आहे म्हणून, कारण दादा बाबू दादा भाऊ आपल्या लेकरांना सांगा, अरे तू आदरांजली वंदन करतोस, तू मान वंदना देतोस, परंतु त्याचं काहीतरी बाबासाहेबाचं धातू एक तरी घ्या. आज बघा पुतळे झाले, विहार झाले, गाडी आली, माडी आली, मोबाईल आला, माईक आला, लाईट आली, पण बसणारी गर्दी आहे का? ऐकणारे बसणारे खूप कमी होत चालले. म्हणून मला सांगायचं आहे, कारण बाबासाहेब पुतळ्यात नाही तर विचारात आहेत, आणि हे विचार जिवंत ठेवा. आज मला सांगा, लेकरं खाजगीकरण झालं, दारूचे दुकान वाढ. म्हणून मला सांगायचंय, बाबासाहेब आंबेडकर सहा डिसेंबर या दिवशी निघून जातात तर गाडगे महाराजांना कळालं. हा, गाडगे महाराज एका ठिकाणी प्रबोधन करतात, तर त्यांना सांगितलं, गाडगे महाराज तुमचा मुलगा गेला, डोळ्यात पाणी आलं नाही. गाडगे महाराज म्हणतात, एवढं समाजाचं दुःख आहे तर मी एकासाठी रडू किती मी, पण बाबासाहेब माझे सहा डिसेंबर या दिवशी जातात तर लोक मरावा आणि बाप धरणीला पडावा. गाडगे महाराजांना गुरु मानलं बाबासाहेबांना, बाबासाहेबांना गुरु मानलं गाडगे महाराजांना, असे त्यांचे विचार होते. तर बाबासाहेब गेले हे गाडगे महाराजाच्या बातमी कानी जाताच गाडगे महाराज धसधसा रडले, जमीन जमिनीवर लोळले आणि भाकर सोडली, प्रबोधन पण झालं. आणि गाडगे महाराज काय म्हणतात, अरे आमचा बाप होता, आमचा आई होता, आमचा बाप होता, आमचा आधार होता, आमचा सूर्य होता, आणि आमचा जगण्याचा आधार होता. आणि आमचा बाबासाहेब गेला, जगून काय अर्थ? माझ्या गाडगे महाराजा. बाबासाहेब म्हणतात डोळ्यातून पाणी येतं आणि खरोखरच आणि आपण बाबासाहेबांसाठी जीव द्यायला तयार आहे, पण बाबासाहेब त्याच्यात नाही. तर बाबासाहेब डोळ्यात पाणी आणून वंदन होत नाही, तर लढायला शिका आणि लेकरं शिकवा, लेकरं घडवा. कारण गाडगे महाराजांनी प्राण सोडला वीस डिसेंबरला. तेवढंच नाही, एक महिला होती, लेकराला जन्म दिला होता, चार दिवस झाले तिची डिलिव्हरी झाली होती जन्म देताना, पण बाबासाहेब गेले त्या माय माऊलीला यातना सहन झाल्या नाही. दोन चार दिवसाचं लेकरू उचलते आणि मुंबईने वाटेने चालत चालत जाते. नवरा माग माग जातो, ती म्हणतो बाई चालली कुठं? तर ती म्हणते माझा बाप बाबासाहेब गेला, मला जायचंय. ती नवरा म्हणतो अगं नको बाई, लेकरू मरल. सासू म्हणते लेकरू मरल, तर ते उत्तर घेते मी लेकरू मेलं तर चालेल, मी उद्या दुसरं लेकरू जन्माला देईल, पण माझा मला बाप भेटल का बघायला मला जाऊ द्या. म्हणजे एवढे माणसं गरिबीत होते, अडाणी होते, महिला एवढ्या अडचणीत होत्या, पण बाबासाहेबासाठी जीव द्यायला तयार होते. लाख गेली तर चालतील, पण लाखाचा कोशा जगला पाहिजे. बघा माणसं काय होतं, अन्न नव्हतं, जेवायला वेळेला भेटत नसायचं, गरिबी होती, पण माणसाची चळवळ श्रीमंत होती, होती का नाही? तर ती महिला कसा विचार केला नाही. शंभर वर्षाचे बाबा असेल तर बाबाचं कार्य करताना त्यांना तारुण्य पण येत होतं. असे माणसं होते. बघा इथे सत्तर ऐंशी वर्षाची माणसं आहेत आमचे दादा भाऊ. तर हे दादा असं असं करा, इकडे इकडे सत्तर ऐंशी वर्षाचे दादा आहेत आज इथं शेवटपर्यंत बसले ऐकायला. तर दादा तुमचं करावं तितकं कौतुक कमी आहे. म्हणून आम्ही हे गावोगावी जातोय, प्रबोधन करतोय. तर दादा मी काही लय शिकलेला नाही किंवा मी काही लय मोठा नाही, मी लय अडाणी, मला बोलता सुद्धा येत नाही, बोलाय गेलं तर तत्त मम प प होत होतं. साहेबांना सगळं सोडून दिलं. पण मी गावोगावी जातोय, प्रबोधन करतोय. मी लातूरचा आहे, माझं लग्न भिग्न काय झालं नाही, मला मरायचं ह्याच्यातच मरायचंय. कारण बाबासाहेबांसाठी करून जरी मरून जरी माती गेलं तरी कमी आहे. मला देखावा नको आहे, पण मी मी काय लय शिकलेला नाही, पण मी गावगाव तिथं जातोय, प्रबोधन करतोय. फक्त मला जीवन असं बी चाललंय तसं बी चाललंय. आज आपले उद्या मी म्हणतो बाबासाहेब सोन्याचे पुतळे लागतील, पण आज बाबासाहेबांनी दिलेलं संविधान हे टिकवा. हे मला सहा डिसेंबर, हे डिसेंबरचा महिना आहे. ह्या दुःख दुःख म्हणण्यापेक्षा बाबासाहेब जिवंत आहेत या संविधानाच्या पानापानामध्ये. हे संविधान जर संपलं तर तुमचं आमचं सगळं संपलं. हे महागच्या पेक्षा दिवस बेकार येणार. हे बाबासाहेबांनी एकशे एक टक्का सांगितलं. नुसतं संविधानाचं अलग करू नका, तर त्याचं काहीतरी आचरण करा. पण आज आमचे माणसं व्यसनात चालले, आज एकमेकाला महाग ठेचण्याचं काम करत चालले. म्हणून हे आम्ही गावोगावी जातोय, प्रबोधन करतोय. नुसतं बाबासाहेब आज खरोखरच त्यांच्यासाठी मरून जरी मातीत गेलं तर हे ऋण कमी आहे, हे ऋण कमी आहे. कारण बाबा तुमच्यासाठी काय करू मी, त्यांच्यासाठी आखं जीवन जरी वावाळून घेतलं तर कमी आहे. तुमच्यासाठी मरून जरी मातीत गेलं बाबा तर मी हे कमीच आहे. तर मी हे माझं जीवन मी तुम्हाला तुमच्या कार्यासाठी आणि तुमचे विचार हे गावोगावी पेरण्यासाठी हे मी काम करतो बाबा. फक्त मला एवढी संधी द्या, हे गावोगावी प्रबोधन व्हावं. हाता इथं दहा जरी बसले एक तरी मुलानं शिकावं आणि त्या विचाराची ठिणगी एक तरी पेटावी. फक्त दिवा पेटवण्याचं काम आपलं काम आहे. कारण बाबाला आपण इथे मेणबत्ती लावतो, पण मेणबत्ती दिवा ज्ञानाचा दिवा लावा. एक जरी डोक्यामध्ये एक जरी शब्द पेटला त्याच्या, तो आयुष्यामध्ये जरी तो काहीतरी काम करून पुढे गेला तर ते खूप काम केल्यासारखं सार्थक झालं. मी एक लय काय मोठा नाही, पण मी गावगाव तिथं जातोय, प्रबोधन करतोय. आणि या डिसेंबरच्या महिन्यामध्ये, कारण बाबा म्हणजे आभाळाहून मोठा होता, हिमालय मोठा होता, तो सागर होता, तो आई बाप होता, तो आमचा प्राण होता, आमचा जीव होता आणि आमचा श्वास होता, आमचा ध्यास होता, आमचा आधार होता. आणि त्यासाठी मरून जरी माती तरुण कमी आहे. बाबा तुम्ही गेल्यानंतर डोळ्यात पाणी येतं, जीव ही होतो, परंतु हे थांबून तुमचं कार्य व्हावं आणि समाजामध्ये कुठं परिवर्तन व्हावं एवढंच मी बोलतो आणि मी इथं थांबवतो.